Good morning. मोठ्यानं good morning. Okay. Today is Saturday and on every Saturday we perform new experiment. आज शनिवार आहे, प्रयोगाचा दिवस आहे आणि आजचा प्रयोग जो आहे तो आपल्या इयत्ता सातवीच्या विज्ञानच्या पुस्तकामध्ये आहे आणि आपल्या प्रयोगाचं नाव आहे प्रकाशाच्या गमती जमती. ॲक्च्युली एक्सपेरिमेंटचं नाव आहे त्या स्कॅटरिंग ऑफ लाईट. काय आहे? स्कॅटरिंग ऑफ लाईट म्हणजे प्रकाशाचं विकिरण. तर तोच प्रयोग आज आपण करून बघणार आहोत. प्रयोगासाठी लागणारे जे काही साहित्य आहे ते आहे काचेचे ग्लास, पाणी, मीठ, कपडे धुण्याचा सोडा आणि एक लेझर टॉर्च. ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि ह्या प्रयोगासाठी मदत करणारे आहेत दोन विद्यार्थी, सार्थक काळे आणि पवन काळे. या दोघे या, सार्थक आणि पवन. बघा, आपल्या प्रयोगासाठी आपण काय केले माहितीये का? तिन्ही ग्लासमध्ये आपण काय केले, पाणी भरलेलं आहे आणि आपण आता काय करू, एका ग्लासमध्ये फक्त पाणी राहील, दुसऱ्या ग्लासमध्ये मीठ टाकू आणि तिसऱ्या ग्लासमध्ये जे आहे ते आपण काय करू, जो धुण्याचा सोडा आहे तो आपण टाकू आणि जी काही लेझरची टॉर्च आहे ती आपण त्या सोल्युशन मधून पास करू. मग नेमकं त्या सोल्युशनमध्ये काय बदल होतंय त्या टॉर्चमुळं, जी काही बीम आहे लाईटची त्याच्यामुळं ह्या तिन्ही जे आहेत म्हणजे हे जे लिक्विड आहे तिन्ही पण त्यामध्ये कुठला कुठला बदल होतोय तो आता आपल्याला बघायचा आहे. बघा, सुरुवातीचा जो एक नंबरचा ग्लास आहे त्यामध्ये आपण पाणी भरलेलं आहे. काय आहे? पाणी. आता काय करायचं आपल्याला, ही जी लेझर टॉर्च आहे ही लेझर टॉर्च आपण काय करणार आहोत, त्या पाणी ज्या ग्लासमध्ये आहे त्याच्यामधून आपण मारणार आहोत. म्हणजे नेमकं काय होतं ते आपल्याला बघायचंय की टॉर्चची जी बीम आहे त्या बीमचं आणि पाण्यामध्ये असलेले जे काही पार्टिकल्स आहेत त्यांच्यामध्ये काय बदल होते ते आपल्याला बघायचंय. पवन, ती टॉर्च घे आणि काय कर, हे जे पाणी आहे का इथं मार. बघा, इथं माझ्या हातावर की नाही ती जी बीम आहे का, बीमचा पूर्ण रेड डॉट आहे तो दिसतोय. दिसतोय का पवन? हा, म्हणजे पाण्यामध्ये तुम्हाला कुठलीही बीम दिसत नाहीये बरं का. तुम्ही जर वरतून बघितलं ना, पाण्यामध्ये तुम्हाला कुठलीही बीम दिसत नाहीये, काहीच होत नाहीये. हा, आणि सरळ सरळ जो डॉट आहे तो डॉट माझ्या हातावर दिसतोय. हा, म्हणजे प्युअर वॉटरमध्ये जे आहे का जी रेज चालली ती रेज आपल्याला अजिबात दिसत नाहीये. आता आपण काय करणार आहोत, दुसऱ्या जे आहे का ग्लासमध्ये आपण मीठ जे आहे ते टाकणार आहोत आणि त्याला काय करणार आहोत आपण स्टर करणार आहोत, जेणेकरून पूर्ण मीठ जे आहे का ते पाण्यामध्ये विरघळलं पाहिजे. सार्थक थोडं मीठ घे, ह्या ग्लासमध्ये टाक, टाक आणखी, टाक आणखी. तर थोडंसं काय कर, त्या पेनीनं ढवळ त्याला, म्हणजे चांगलं स्टर कर. बघा दुसऱ्या ग्लासमध्ये काय केलंय आपण, पाणी आहे आणि पाण्यामध्ये आपण फक्त मीठ काय केले, डिझॉल्व्ह केले आणि त्याला चांगलं स्टर होऊ द्यायचं. म्हटलं आणखी थोडं मीठ घे, थोडं घे मीठ. आता स्टर कर. चांगलं काय करायचं, त्याला स्टर करायचं, जेणेकरून जेवढं काही मीठ आहे, जेवढे काही NaCl चे आहेत मॉलिक्युल्स, ते सगळे काय झाले पाहिजे, डिझॉल्व्ह झाले पाहिजे. हा बस झालं. आता आपण काय करू, ह्यामध्ये आता आपण जी आपली लेझरची टॉर्च आहे ती काय करू आता आपण इथं मारू. चल पवन हे कर. बघा खूप थोड्या प्रमाणात काय झालं माहितीये का, तिथं छोटीशी एक बीम दिसत आहे बरं का, छोटीशी एक बीम दिसत आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जे काय आहेत का ते वॉटरचे पार्टिकल्स थोडेफार, म्हणजे त्या पाण्यामध्ये काही काही पार्टिकल्स आहेत जे काय करायले त्या टॉर्चला ते पार्टिकल्स काय करायले, स्कॅटर करायले. त्यामुळे तुम्हाला ह्या पाण्यामध्ये काय होईल, थोडीशी एक स्ट्रेट लाईनची बीम दिसेल. आता तिसरा ग्लास आहे, तिसऱ्या ग्लासमध्ये आपण काय करायलो, जो आपला कपडे धुण्याचा सोडा आहे तो आपण टाकणार आहोत त्याला. टाक. तिसऱ्या ग्लासमध्ये जे आपला वॉशिंग सोडा असतंय, कपडे धुवायचा सोडा, तो आपण टाकायलो. त्याला काय करायचं, पिनीने चांगलं स्टर कर, चांगलं पिनीने त्याला काय करायचंय आपल्याला स्टर करायचंय, जेणेकरून जो काही सोडियम बायकार्बोनेट आहे ते पूर्ण त्या पाण्यामध्ये काय झालं पाहिजे, डिझॉल्व्ह झालं पाहिजे. चांगलं स्टर कर. बस झालं. हा आता पवन काय कर, ती लेझर टॉर्च घे आणि मार. एक मिनिट.
हे दुसरी टॉर्च आहे. हा, आता काय कर बघा, आता इथं कुठेही बीम येत नाही बरं का माझ्या हातावर. माझ्या हातावर कुठलाही ठिपका येत नाहीये. माझ्या हातावर कुठलाही ठिपका येत नाहीये. जेवढे काही बघा आता काय झाले, जेवढे काही ह्या साबणाचा जो फेस झालाय त्यामध्ये जे पार्टिकल्स आहेत का ते सगळे काय करायले, सगळे जे आहेत का त्या लाईटला स्कॅटर करायले. त्यामुळे मधातला जो भाग आहे का तो भाग काय व्हायलाय म्हणजे चमकायला. इथं माझ्या हाताला कुठलाच प्रकाश किरण येत नाहीये किंवा कुठलाच डॉट येत नाहीये. म्हणजे ह्या दोन्हीच्या सोड्यामध्ये जेवढे काही पार्टिकल्स आहेत का त्या टॉर्च मध्ये येणारे सगळे सगळे प्रकाश किरण काय करून टाकले, ते स्कॅटर करायले, म्हणजे त्याचं स्प्रेड करायले, जेणेकरून माझ्या हातावर कुठलाच प्रकाश किरण येत नाहीये. कळलं का? बघा, आपल्याकडे तीन ग्लास होते. पहिल्या ग्लासमध्ये फक्त पाणी होतं आणि आपण ज्यावेळेस टॉर्च मारला का त्यावेळेस पूर्ण बीम जी आहे का ती बीम माझ्या हातापर्यंत येत होती, म्हणजे आरपार जात होती. कारण काय होतं? कारण हे होतं की त्या प्युअर वॉटरमध्ये कुठलेही पार्टिकल्स नव्हते. तुम्हाला लाईटला, प्रकाशाला जर तुम्हाला स्प्रेड करायचं असेल तर तुम्हाला पार्टिकल्स लागतात आणि या प्युअर वॉटरमध्ये कुठलेही पार्टिकल्स नव्हते. त्यामुळे जी बीम आहे त्या लेझरची ती सरळ आरपार जाऊ लागली आणि ती बीम माझ्या हाताला इथं स्पष्टपणे दिसत होती. नंतर काय केलं आपण, दुसऱ्या ग्लासमध्ये मीठ टाकलं होतं आणि मीठ ते चांगलं ढवळून घेतलं होतं. मिठाचे कमी पार्टिकल्स होते, फक्त आपल्याला एक बीम दिसत होती, एक रेष दिसत होती. पण तिसऱ्या ग्लासमध्ये ज्यावेळेस आपण धुण्याचा सोडा टाकला त्याच्यामध्ये पार्टिकल्सची साईज मोठी होती आणि ज्यावेळेस आपण लेझर टॉर्च मारला त्यावेळेस त्या धुण्याचा जे काही सोडा होता त्यामध्ये असणारे जेवढे काही पार्टिकल्स होते ते सगळे बीम ऍब्झॉर्ब करू लागले आणि ऍब्झॉर्ब करून ते काय करू लागले, स्कॅटर करू लागले, म्हणजे त्या बीमला ते विखरू लागले, पसरू लागले. त्यामुळे हा कलर ह्या सोल्युशन मध्ये आपल्याला जे आहे का ते सगळं कसं दिसला, डार्क दिसला, म्हणजे ह्याच्यामध्ये कलर सोल्युशन दिसलं आणि माझ्या हाताला पर्यंत सुद्धा ती बीम येत नाही बरं का. तर हा इफेक्ट होता ह्याला स्कॅटरिंग ऑफ लाईट, प्रकाशाचे विकिरण. ह्याचं आणखी एक एक्सलंट एक्झाम्पल आहे बघा. तुम्ही रेनबो बघितला का? रेनबो बघितला ना? कधी येते रेनबो माहिती तुम्हाला? ज्यावेळेस पाऊस पडलेला असतोय आणि ऊन पडलेलं असतंय, पाऊस पडून गेलेला असतोय आणि ऊन पडतंय, त्यावेळेस काय होतंय, जे सनरेज जे असतात, इथे जे आपण टॉर्च वापरली तिथे काय असतात? सनचे रेज असतात. ते सूर्याचे किरण ज्या वेळेस पाण्याच्या ड्रॉपलेट्स मधून जातात, त्यावेळेस ते ड्रॉपलेट काय करते? त्या पूर्ण प्रकाशाला स्प्रेड करते. आणि आपल्याला माहित आहे, light is made up of seven different colours. नंतर ज्यावेळेस त्या ड्रॉपमधून प्रकाश किरण जाते, त्यावेळेस सात सुंदर कलर आपल्याला दिसतात. कशाच्या फॉर्ममध्ये? रेनबोच्या फॉर्ममध्ये. तर ते एक्झाम्पल आहे स्कॅटरिंग ऑफ लाईटचं. तर ह्यामध्ये सुद्धा तेच होतं, स्कॅटरिंग ऑफ लाईट म्हणजे प्रकाशाचे विकिरण. समजला का? समजला का प्रयोग? यामध्ये सगळ्यात महत्वाचं होतं की पार्टिकल साईज खूप महत्वाची आहे. पार्टिकल्स जर असतील तरच ते स्प्रेड करतील लाईटला, एरवी करत नाही. प्युअर पाण्यामध्ये कुठलेही पार्टिकल्स नव्हते, त्यामुळे स्प्रेड झाले नाही. फक्त जे धुण्याचा सोडा होता त्यामध्ये काय होतं? पार्टिकल्स भरपूर होते, त्यामुळे तिथं काय झालंय? प्रकाशाचं विकिरण झाले, स्कॅटरिंग ऑफ लाईट झाले. आणि तिसऱ्या नंबरचा जो ग्लास होता त्याच्यामध्ये काय झाले? तो म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर दिसला पूर्ण. कळलं काय? स्कॅटरिंग ऑफ लाईट कळलं का? हा, पार्टिकल साईज खूप महत्वाची आहे. The visibility of path of beam of light. When beam of a light is pass through solution, it scatter the light. काय होतंय? ते पार्टिकल्स काय करतात? त्या बीमला स्कॅटर करतात, रिफ्लेक्ट पण रिफ्लेक्ट करतात आणि स्कॅटर करून टाकतात. त्यामुळे दुसऱ्या सोल्युशनमध्ये तुम्हाला थोडीशी चमक दिसली. कळलं का एक्सपेरिमेंट? कळला? Okay, thank you.